नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेतील लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठी खुशखबर देण्यात आली आहे. ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता लवकरच वितरित केला जाणार आहे. यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आज निधीसुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. जे जे लाभार्थी घरकुल योजनेमध्ये पात्र आहेत अशा सर्व लाभार्थ्यांसाठी ही एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय व्यवस्थित आपण या ठिकाणी समजून घेऊयात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याच्या पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी सात हजार तीनशे बावन्न कोटी सात लाख दोन हजार व राज्य समरूप हिस्सा चारशे नव्वद कोटी अठरा लाख एक हजार तीनशे तेहतीस एवढा निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग अंतर्गत वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय देऊन जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी मंजूर झालेले आहेत अशा सर्व पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी हा निधी पाठवण्यात आला आहे. यामध्ये अनुसूचित जातीतील लाभार्थ्यांसाठी सुद्धा आहे आणि अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांसाठी सुद्धा दोन जी आर परत दुसरे घेण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वसाधारण घटकासाठी जे निधी देण्यात आलेले आहेत तो निधी आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. मित्रांनो, जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. भरपूर दिवसापासून अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा पहिला जो हप्ता आहे हा आलेला नव्हता आणि काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा हजार रुपयांचा हप्ता आलेला होता, परंतु बाकीचा जो पुढील हप्ता आहे तो त्यांच्या बँक खात्यामध्ये आलेला नव्हता. आता मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे हप्ते स्थगित झालेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता असेल किंवा दुसरा असेल किंवा तिसरा असेल, या योजनेचे जे काही हप्ते होते हे हप्ते योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. ही एक तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसापासून रखडलेला हा प्रश्न अखेर मार्गी लागलेला आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास घरकुल योजना अंतर्गत जे लाभार्थी पात्र झालेले आहेत ते लाभार्थी पात्र होण्यासाठी त्यांनी काय काय प्रक्रिया केली आहे, तसेच योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे जमा केली किंवा तुम्हाला सुद्धा या योजनेसाठी नवीन अर्ज करायचा आहे तर त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला द्यावी लागणार आहेत, तसेच कागदपत्रांची छाननी कोणत्या ठिकाणी होणार आणि या योजनेसाठी अर्ज कसा आणि कुठे जमा करायचा, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा इत्यादी सर्व माहिती आपण आपल्या या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेली आहे. मित्रांनो, घरकुल योजनेसंदर्भातील तुमचे जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आम्ही व्हिडिओच्या स्वरूपात तुम्हाला आपल्या या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहे. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचे आतापर्यंत किती हप्त्यांची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे किंवा तुम्हाला घरकुल योजनेच्या कोणत्या हप्त्याची रक्कम मिळाली नाही, तसेच तुम्हाला सरकारच्या इतर कोणत्या योजनेबद्दल माहिती हवी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. लवकरच आम्ही त्या संबंधित योजनेवर एक व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तसेच मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आमचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहायला मिळतील. त्यामुळे सबस्क्राईब करून शेजारील बेल नक्की प्रेस करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.